नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट. अक्कलकोट तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की अक्कलकोट तालुक्यामध्ये दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महाराजस्व अभियानाअंतर्गत सर्व मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी विशेष शिबिर घेण्यात येणार आहेत. या शिबिरामध्ये तहसील कार्यालयामार्फत देण्यात येणारे सर्व दाखले त्या ठिकाणी आपल्याला शिबिरामध्ये काढता येतील. नागरिकांनी आपल्याला त्यासाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे घेऊन मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी शिबिरामध्ये उपस्थित राहावे आणि आपले दाखले काढून घ्यावेत, जेणेकरून नागरिकांना हे दाखले काढण्यासाठी अगदी दुर्गम भागातून अक्कलकोटपर्यंत यावं लागतं. तो जो त्रास आहे तो कमी होईल आणि शक्यतो आमचा प्रयत्न आहे की त्याच दिवशी ते दाखले देता येतील. तर नागरिकांनी याचा जरूर लाभ घ्यावा. त्याचबरोबर प्रधानमंत्री जनजाती आभा ग्रामीण उत्कर्ष अभियान अंतर्गत आपण आदिवासी जमातींच्या आदिवासी ज्या जमाती आहेत त्यांच्या लाभार्थ्यांकरता देखील विशेष शिबिर त्याच दिवशी ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये देखील तालुका आरोग्य अधिकारी, सी डी पी ओ, तालुका कृषी अधिकारी यांच्या ज्या शासकीय योजना आहेत या योजनांचा फायदा आपण त्या शिबिरामध्ये देणार आहे. आरोग्य विभागामार्फत काही व्यक्तींच्या तपासणी देखील करण्यात येणार आहेत. तर या शिबिराचा देखील आदिवासी बांधवांनी फायदा घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.